आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
वाळव्यात रंगले राहुल महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य होड्यांची शर्यत. राहुल महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त वाळवा येथे कृष्णा नदीवर पहिल्यांदाच होड्यांच्या शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला वाळवा, शिरगाव आणि आजूबाजूच्या गावातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पुरुष, महिला आणि तरुणाईच्या प्रचंड उत्साहात ही शर्यत पार पडली. सुमारे 6 किलोमीटर अंतराची ही शर्यत अत्यंत चुरशीची झाली. या स्पर्धेत तरुण मराठा बोट क्लब सांगलीवाडीने विजेतेपदाचा मान पटकावत 21,000 रुपयांचे रोख बक्षीस जिंकले, तर द्वितीय क्रमांकासाठी डिग्रज बोट क्लबने 55,000 रुपयांचे पारितोषिक मिळवले. इतर विजेत्यांमध्ये वारणामाई क्लब समडोळी 10,000, न्यू शानदार क्लब समडोळी 7,000, राजर्षी क्लब कवठेपिरान 5,000 आणि राजर्षी बोट क्लब कवठेपिरान 3,000 यांचा समावेश आहे. या कार्यक्रमाला खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी गौरव नायकोडे यांनी वाळवा येथे बोट क्लबला मान्यता मिळावी अशी मागणी केली. यावर खासदार धैर्यशील माने यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या शर्यतींना प्रोत्साहन देऊन युवकांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, सांगली जिल्हा भाजपचे अध्यक्ष सम्राट महाडिक, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक, वाळव्याचे सरपंच संदेश कांबळे, शिरगावचे सरपंच दिलीप वाघमारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पांडुरंग पाटील, दीपक हरुगडे, वर्षा शिंदे, फिरोज वलांडकर, सारंग कदम आणि सचिन दडगे यांनी पंच म्हणून जबाबदारी पार पाडली, तर रघुनाथ बागडी, संतोष वाडकर आणि इसाक वलांडकर यांनी कार्यक्रमाचे यशस्वीरित्या संयोजन केले.